नमस्कार, Cookinmarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण एकदम झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार म्हणजे एकदम परफेक्ट असा जाळीदार ढोकळा कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर रेसिपी अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एका बाउलमध्ये 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. सर्व साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हळद आपल्याला अगदी थोडीशी वापरायची आहे, त्यामुळे ढोकळ्याला छान असा कलर येतो. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी अर्धा कप पाणी मोजून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं यामध्ये टाकून अजिबात गुठळ्या होऊ न देता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकत या पिठाचं छान असं मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट असं हे बॅटर तयार झालेलं आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त हे करायचं नाही तर आपला ढोकळा छान असं जाळीदार होणार नाही. आता या ढोकळ्याला छान अशी आंबट चव येण्यासाठी यामध्ये 1 चमचाभर लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा हा ढोकळ्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आपण ढोकळा ज्या भांड्यामध्ये बनवणार आहे त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये 1 ग्लासभर पाणी गरम करायला ठेवून घ्यायचं आहे. आता इथे मी एक इनोचं पॅकेट वापरलेलं आहे. इथे आपल्याला पूर्ण इनो पॅकेट या ढोकळ्याच्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे छान असं मिक्स करून हे पीठ तुम्ही बघू शकता अगदी दुपटीने फुलतं. अगदी परफेक्ट असं हे घट्टसर बॅटर ढोकळा बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. इनोमुळे हा आपला ढोकळा छान असं जाळीदार तयार होतो. जर तुम्हाला इनो वापरायचं नसेल तर तुम्ही अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल. आता हे पीठ छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आपण ज्या डब्याला तेल लावून घेतलं होतं त्या डब्यामध्ये हे ढोकळा बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि हाताने थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, यामुळे यातील एअर निघून जाईल. आता कढई देखील 5 मिनिटे अगोदर मी गरम करायला ठेवली होती, तर त्यामध्ये हा ढोकळ्याचा डब्बा ठेवून घेऊयात. तर ढोकळा बनवण्यासाठी अगोदर कढई गरम करणं गरजेचं आहे, यामुळे ढोकळ्याला छान अशी जाळी सुटते. आता यावर झाकण ठेवून 12 ते 15 मिनिटे हा ढोकळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 15 मिनिटांनंतर आपण हा ढोकळा शिजला की नाही चेक करून घेऊयात. इथे बघू शकता ढोकळा एकदम परफेक्ट असा फुगलेला आहे आणि मस्त अशी जाळी सुटलेली आहे. आता एका चाकूने चेक केल्यानंतर इथे बघू शकता चाकू क्लीन निघालेला आहे, म्हणजे हा ढोकळा आपल्या परफेक्ट असा शिजलेला आहे. आता गॅस बंद करून हा ढोकळा थंड होण्यासाठी 10 मिनिटे बाजूला ठेवून घेऊया. तर ढोकळ्यासाठी आपण तडका बनवून घेऊया. त्यासाठी एका तडका कढईमध्ये मी 1 चमचा तेल छान गरम करून त्या चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या आणि कढीपत्त्याची पाने टाकली आहे. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच 2 चमचे साखर टाकून घ्यायची आहे आणि साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ढोकळ्यावर तडका देण्यासाठी पाणी तयार आहे. आता ढोकळा देखील थंड झालेला आहे.
आता एक डिश घेऊन त्यामध्ये आपल्याला हा ढोकळा काढून घ्यायचा आहे. अगदी सहजासहजी हा ढोकळा निघतो, अजिबात डब्याला चिटकत नाही. आणि इथे बघू शकता या ढोकळ्याला एकदम परफेक्ट अशी जाळी सुटलेली आहे. तुम्हाला दिसतच असेल ढोकळ्याला सगळ्या साईडने एकदम छान अशी जाळी सुटलेली आहे आणि एकदम स्पॉन्जी असा हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तर परफेक्ट प्रमाण घेऊन तुम्ही अशा प्रकारे एकदम स्पॉन्जी ढोकळा नक्की बनवून बघा. आता हा ढोकळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी छोट्या छोट्या पीसेसमध्ये हा ढोकळा कट करून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता हा ढोकळा आतून देखील एकदम परफेक्ट असा जाळीदार तयार झालेला आहे आणि एकदम स्पॉन्जी, दिसायलाही एकदम सुंदर असा या ढोकळ्याला रंग आलेला आहे आणि खूप छान अशी जाळी सुटलेली आहे. तर हा ढोकळा एका प्लेटमध्ये ठेवून घेऊयात. त्यानंतर त्यावर तडका पाणी टाकून घेऊयात. तर या ढोकळ्यावर भरपूर प्रमाणात जर हे तडका पाणी वापरले तर अजिबात हा ढोकळा घशात चिटकत नाही किंवा पिठळ असा लागत नाही, एकदम परफेक्ट अशी याची चव लागते. तर एकदम परफेक्ट असा जाळीदार ढोकळा बनवून तयार आहे. चला तर मग आजची ही ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.